नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरात उपलब्ध असणारे बटाटे खिसून बनवणार आहोत उपवासाचा चटपटीत चमचमीत पदार्थ. हा पदार्थ बाहेरून आणायला गेलात तर खूप महाग मिळेल, पण हाच पदार्थ घरात बनवला तर खूप कमी खर्चात बनेल व खूप चवदारही बनेल. तर रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केली आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एक लाईक जरूर करा. तर इथे मी घरात असणारेच एक किलो बटाटे घेतले आहेत. तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये ज्या प्रकारचे बटाटे असतील त्या प्रकारचे बटाटे घेऊ शकता. आता या बटाट्याच्या आपल्याला साली काढून घ्यायच्या आहेत आणि हे बटाटे साली काढून झाल्यानंतर पाण्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे बटाटे काळे पडणार नाहीत आणि आपला हा पदार्थ छान पांढरा शुभ्र तयार होईल. या पद्धतीने सर्व बटाट्यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि हे बटाटे स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी किसणी घेतली आहे आणि असे जाड होल आहेत याच्यावर बटाटा आडवा पकडून जोर लावून किसून घ्यायचा आहे, म्हणजे आपला किस लांब सडक व जाड तयार होतो. या पद्धतीने हे बटाटे असे जोर लावून किसून घ्यायचे आहेत. तर बघा, सर्व बटाट्याचा खीस करून तो पाण्यामध्ये घालून घेतला आहे आणि आता हा खीस आपल्याला तीन ते चार वेळा पाण्याने हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे, म्हणजे बटाट्यावर जे स्टार्च असते ते स्टार्च निघून जाते आणि आपला हा पदार्थ छान पांढरा शुभ्र तयार होतो. तर इथे मी तीन ते चार पाण्याने जोपर्यंत काळे पाणी निघत आहे तोपर्यंत स्वच्छ हा किस धुवून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपला खीस किती छान लांब सडक तयार झाला आहे. तर बघा, इथे मी पाच ते सहा वेळा पाण्याने हा किस स्वच्छ धुवून घेतला आहे आणि बघा पाणीसुद्धा किती स्वच्छ दिसत आहे आणि खीससुद्धा किती स्वच्छ दिसत आहे. याच पद्धतीने पाच ते सहा वेळा पाणी स्वच्छ दिसेपर्यंत खीस धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर अशी एक चाळण घेऊन हा सर्व खीस चाळणीवर घालून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटे चाळण अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे सर्व पाणी निथळून जाईल.
तर बघा, पाच मिनिटे चाळणीवर खीस ठेवल्यामुळे याच्यातील सर्व पाणी निथळून गेले आहे. आता हा किस आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. तर इथे मी घरातच सावलीला सुती कापड अंथरले आहे आणि त्याच्याखाली अजून एक जाड कापड अंथरले आहे, कारण फरशीवर आपण जर सिंगल कापड हतरले तर आपला किस ओलसर राहील, लवकर सुकणार नाही. त्यासाठी असे डबल कापड अंथरायचे आहे आणि याच्यावर पातळ खीस पसरवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, खीस सावलीमध्येच सुकवायचा आहे, उन्हामध्ये वाळवून घ्यायचा नाही, नाहीतर आपला पदार्थ चांगला बनणार नाही. आणि तुम्ही फॅनच्या हवेला हा खीस सुकवून घ्यायचा आहे. फक्त पाच ते दहा मिनिटेच हा खीस सुकवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने असा पातळ खीस पसरवून घ्यायचा आहे.
फॅनखाली हा किस छान सुकवून घेतला आहे. फक्त आपल्याला याला सुकवून घ्यायचा आहे. किस थोडासा ओलसर असायला हवा, म्हणजे आपला चिवडा खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतो. तर आता हा किस एकत्र गोळा करून एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी सर्व किस प्लेटमध्ये गोळा करून घेतला आहे. आता आपण हा किस तळून घेणार आहोत. असा छान लांब सडक पांढरा शुभ्र आपला किस दिसत आहे.
सर्वप्रथम किस तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा तुकडे करून घेतल्या आहेत. आपण सुरुवातीला या हिरव्या मिरच्या तळून घेणार आहोत, म्हणजे आपल्या या मिरचीचे तिखट सर्व तेलामध्ये उतरले जाईल आणि आपला चिवडा तिखट लागेल. तर अशा पद्धतीने एक मिनिटभर या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आणि आता या मिरच्या एका प्लेटवर काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता याच्यातील असा थोडा थोडा बटाट्याचा किस या तेलावर घालून घ्यायचा आहे. तर महत्त्वाची टीप म्हणजे तेल कडकडीत गरम असावे तरच आपला चिवडा छान कुरकुरीत तयार होईल. जर तेल नॉर्मल गरम असेल तर चिवडा मऊ पडेल. आणि आता फुल गॅसवरच आपल्याला हा बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. थोडासा असा झाऱ्याने हलवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व बाजूंनी एकसारखा तळला जाईल.
तर बघा, अगदी एक मिनिटभरच आपण हा किस तळून घेतला आहे. आता लगेचच हा किस काढून घ्यायचा आहे. तर किस तळला हे कसे समजायचे, तर या तेलावरचे बुडबुडे नाहीसे होतात. याचाच अर्थ आपला किस पूर्ण तळून झालेला आहे. आता हा सर्व किस काढून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी पांढरा शुभ्र छान असा आपला किस तयार झाला आहे. आता हा किस असा एखाद्या चाळणीवर घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही याचा आवाज ऐकला, अगदी छान कुरकुरीत हा किस तयार झाला आहे. याच पद्धतीने मी अजून तुम्हाला एकदा किस तळून दाखवते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि एक लाईक करायला विसरू नका. खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो. तर बघा, इथे आपली दुसरी सुद्धा बॅच तळून झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर पांढरा शुभ्र आपला किस तयार झाला आहे. आता हा किस सुद्धा मी काढून घेणार आहे आणि याच पद्धतीने उरलेला किस तळून घेणार आहे. लक्षात ठेवा, तेल कडकडीत गरम असावे म्हणजेच खीस पांढरा शुभ्र आणि कुरकुरीत होईल. तर बघा, इथे माझा सर्व खीस तळून झाला आहे. अतिशय पांढरा शुभ्र आणि छान खुसखुशीत हा खीस तयार झाला आहे. त्यानंतर आता इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला असे छान तळून घ्यायचे आहेत. तर आता हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला असे हलवत राहून तडतड वाजेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघा, या शेंगदाण्याचा कलर चेंज झाला आहे आणि हे तडतड वाजू लागले आहेत. आता हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्ही पाहू शकता आपला किस तळण्यासाठी किती कमी तेल लागले आहे. आणि आता आपले शेंगदाणे सुद्धा थंड झाले आहेत आणि किस सुद्धा थंड झाला आहे. आता आपण याच्यामध्ये काही साहित्य मिक्स करणार आहोत. त्यानंतर आता याच्यामध्ये तळलेली हिरवी मिरची घालायची आहे. एक चमचा मीठ घेतले आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. एक चमचा बारीक केलेली साखर घेतली आहे. ही पिठी साखर आहे. अगदी आपण विकतच्या चिवड्यासारखा हा चिवडा तयार करत आहोत. तर विकतचा चिवडा तिखट गोड असतो, म्हणून याच्यामध्ये मी साखर घातली आहे. तुम्हाला साखर आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर बघा, इथे मी हा चिवडा असा छान मिक्स करून घेतला आहे आणि अतिशय सुंदर हा चिवडा तयार झाला आहे. तर बघा, मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर तुम्ही या चिवड्याचा आवाज ऐकला, खूप खुसखुशीत असा हा चिवडा तयार झाला आहे. आणि बघा, एक किलो बटाट्याच्या किसामध्ये एवढा चिवडा आणि हा इथे साईडला खीस ठेवला आहे. हा किस थोडासा माझ्याकडून लालसर तळला गेला आहे, कारण किस तळताना आमच्या इथे लाईट गेली आणि त्यामुळे मला किसाचा कलर समजलाच नाही, म्हणून मी हा किस साईडला ठेवला आहे. तर बघा, किलोभर बटाट्यामध्ये एवढा सारा चिवडा तयार झाला आहे. तर तुम्ही या शिवरात्रीला असा उपवासाचा चिवडा नक्की बनवून बघा. विकत चिवडा आणला तर खूप पैसे जातात, तर कमी खर्चात असा घरी मस्त चटपटीत चमचमीत चिवडा नक्की बनवून बघा. आणि हा चिवडा आता थंड तर झालाच आहे, तर तुम्ही याला हवाबंद डब्यामध्ये ठेवून महिनाभरसुद्धा खाऊ शकता. महिनाभरसुद्धा हा खीस छान असाच राहील, खराब होणार नाही. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.